सागर सिमेंटच्या दोन लाख वही वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते संपन्न. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे हे दानशूर व्यक्ती म्हणून सर्वांना परिचित आहेत. गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचे त्यांचे कार्य हे नक्कीच कौतुकास्पद आहे. यामुळे जिल्हा परिषद शाळा सुधारण्यास मदत होईल. लोकसभा निवडणुकीत महादेव कोगनुरे यांनी ऐनवेळी काँग्रेस पक्षात प्रवेश करून मला साथ दिली आहे. भविष्यात मी त्यांना नक्कीच साथ देईन, असे प्रतिपादन नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी कार्यक्रमादरम्यान बोलताना व्यक्त केले. सागर सिमेंट व एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या वतीने कर्मयोगी आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन, सिद्धेश्वर साखर कारखाना, सोलापूर येथे दोन लाख वह्या वाटप व सायकल भेट कार्यक्रमाचा शुभारंभ खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी शिवपुत्र महास्वामी, वेदमूर्ती महांतेश हिरेमठ, धर्मराज काडादी, दत्तात्रय मुळे, सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सुरेश शर्मा, राधाकृष्ण पाटील, अशोक देवकते, सिद्धाराम चाकोते तसेच दक्षिण सोलापूर तालुक्यातील बहुसंख्य मुख्याध्यापक, शिक्षक तसेच एम के फाउंडेशन व सागर सिमेंटचे पदाधिकारी आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, तुम्ही मला खासदार म्हणून निवडून आणून एक संधी दिली आहे. या संधीचे सोने करण्याचे काम मी नक्कीच करेन. यासाठी तुमचे सदैव साथ माझ्या पाठीचे असणे गरजेचे असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना शिवपुत्र महास्वामी म्हणाले की, महादेव कोगनुरे यांनी भावी नागरिक घडवणारे शिक्षक आणि विद्यार्थ्यांना एकत्रित आणून समाज परिवर्तनाचे पवित्र कार्य करताना दिसतात. हे कार्य नक्कीच समाजाच्या दृष्टीने कौतुकास्पद असल्याचे सांगितले. यावेळी बोलताना महांते स्वामी म्हणाले की, विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी महादेव कोगनुरे हे अहोरात्र झटत असल्याचे सांगितले. यावेळी धर्मराज काडादे बोलताना म्हणाले की, लहान वयात महादेव कोगनुरे हे एक युवा उद्योजक म्हणून पुढे येत आहेत. शिक्षणापासून वंचित असणाऱ्या मुलांना शैक्षणिक साहित्य व मदत देऊन त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे महादेव कोगनुरे यांचे प्रयत्न कौतुकास्पद असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना महादेव कोगनुरे म्हणाले की, सामाजिक कार्य करत असताना आजही अनेक वेळा माझ्यावर टीका केली जाते. याकडे मी दुर्लक्ष करीत मी माझ्या सामाजिक ऋण फेडण्याचे काम प्रामाणिकपणाने करत असल्याचे सांगितले. यावेळी सिद्धाराम चाकोते, अशोक देवकते आदींनीही मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले, तर आभार शिवाजी राठोड पाटील यांनी मानले. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, सोलापूर.